शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला पहिली महत्वाची फवारणी अगदी कमी खर्चिक आणि जबरदस्त रिझल्ट देणारी. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची लागवड पेरणी केलेली आहे. मग आता सोयाबीन पिकाला पहिली फवारणी का केली पाहिजे, कधी केली पाहिजे आणि यामुळे होणारे जबरदस्त फायदे लक्षात घ्या. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोयाबीन पिकाला पहिली फवारणी करते वेळी फक्त पाच महत्त्वाचे औषधं सांगतोय. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, शंभर टक्के तुमचा कमी खर्चात फायदा होणार आहे. तर सोयाबीन पिकाला तणनाशक फवारणी केल्यानंतर बरोबर सोयाबीन पीक आपलं पंचवीस ते तीस दिवसांच्या दरम्यान होईल त्यावेळेसच पहिली फवारणी करायची आहे. म्हणजे जोमदार जबरदस्त वाढ, फुटवा, ग्रीनरी शायनिंग आणि किडींवर नियंत्रण. तर ही फवारणी करते वेळी पहिलं येतं कीटकनाशक. कीटकनाशक घेते वेळी आपल्याला हे चक्री भुंगा, रसशोषक किडी, पांढरी माशी, थ्रिप्स, काळा मावा यावर जबरदस्त रिझल्ट देईल असं घेणं गरजेचं आहे. कारण जसे जसे दिवस बदलत चालले, जसे वर्ष बदलत चालली आहे, तसे तसे रोग जास्त प्रमाणे वाढलेला आहे. तर कीटकनाशक घेते वेळी आपण अँप्लिगो घेऊ शकतो प्रति पंपासाठी दहा मिली. तुम्हाला अँप्लिगो उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय जे अलिका प्रति पंपासाठी वीस मिली. अलिका उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकता ॲनोलिक, ते अदामाचं आहे, वीस मिली प्रतिपंप. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन पिकाची ह्याच अवस्थेमध्ये आपल्याला पानं पिवळी पडलेली दिसतात, अन्नद्रव्यांची कमतरता दिसते, फुटवा दिसत नाही आणि एकंदरीत सोयाबीन नागू नाजूक आपल्याला दिसतं. मग याच्यासाठी घ्यायचं आपल्याला टॉनिक. टॉनिक घेते वेळी पी आयचं बायोटा एक्स प्रतिपंपासाठी चाळीस मिली, यामध्येच आपल्याला घ्यायचं बी एस एफचं लिबरल टी प्रतिपंपासाठी पंधरा ग्रॅम. यामुळं तुमच्या सोयाबीन पिकाला जी काही ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, काळोखी जबरदस्त येणार आहे. आता यामध्ये राहिलं एखादं बुरशीनाशक, गरज असेल तर, कारण पावसाचं वातावरण आहे, त्याच्यासाठी घेऊ शकता एम पंचेचाळीस किंवा साप पावडर प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम, गरज असेल तर बुरशीनाशक घ्या. आता यामध्ये आपल्याला घ्यायचंय एखादं एन पी के खत. हे खत कोणतं घ्याल? अकरा छत्तीस चोवीस आयशेलची ग्रेड प्रतिपंपासाठी आपल्याला घ्यायचे ऐंशी ग्रॅम. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक, मायक्रोन्यूट्रन आणि खत सांगितलेलं आहे. तर यामुळे होणारे जबरदस्त फायदे, सोयाबीन पीक तुमचं पंचवीस ते तीस दिवसांच्या दरम्यान अशा वेळेस आपण तणनाशक फवारणी केलेली आहे, त्यामुळे थोडीशी स्क्रॉचिंग पडलेली आहे, पानं जळालेली सारखे दिसतात, पीक नाजूक अवस्थेत दिसतं, प्लस वरून पाऊस असेल आणि अन्नद्रव्यांची कमतरता, विशेष म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया होत नाही. आणि ही जर तुम्ही फवारणी करत असाल सोयाबीन पिकाला तर फुटवा जास्त प्रमाणे, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग जास्त प्रमाणे येणार आहे आणि एकंदरीत जबरदस्त तुमचं सोयाबीन पीक डेव्हलप अवस्थेत दिसणार आहे. विशेष म्हणजे ह्याच टायमाला फुलकळीची स्टेज चालू होते, यामुळं निश्चित स्वरूपात भरघोस असं सोयाबीन पिकाचं उत्पादन वाढणार आहे. आणि एकंदरीत तुमच्या सोयाबीन पिकाची हाईट न वाढता नॉर्मल प्रमाणात हाईट वाढेल, पण फुटवे, ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी दिसणार आहे. आणि एकंदरीतच तुमच्या सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन वाढीसाठी ही अगदी कमी खर्चिक फवारणी ठरणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अशाच नवनवीन माहितीसाठी Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद. जय जवान, जय किसान.